पित्त जे आग्नेय गुणाचं असते पहिले ते पूर्णपणे कमी होते, त्यामुळे पचनशक्ती कमी होते. आणि दुसरं म्हणजे पूर्ण हातपाय गार पडायला लागतात, थंडी वाजायला लागते जास्त पहिल्यापेक्षा. आणि त्यामुळं त्यांचं मॅनेजमेंट करण्यासाठी जो काही आहार असेल तो हा स्निग्ध असला पाहिजे, म्हणजे तूप तेल याचं प्रमाण जास्त वाढवलं पाहिजे आहारामध्ये. याशिवाय पूर्ण अंगाला अभ्यंग करायला पाहिजे, जेणेकरून त्वचेच्या ठिकाणी जो वात प्रकोप झाला असेल तो कमी होईल. नमस्कार, मी वैद्य स्वाती यादव, Kalyani Ayurveda Pune या चॅनलमध्ये आपलं स्वागत करते. आज आपण जाणून घेऊ की रजोनिवृत्ती मेनोपॉजच्या वेळी नेमकं शरीरात काय होतंय आणि त्या सगळ्याची काळजी कशी घ्यायला पाहिजे. ज्याप्रमाणे पाळी येताना जे काही बदल होतात शरीरात, त्याचप्रमाणे जेव्हा रजोनिवृत्ती होते म्हणजे मेनोपॉज होतोय तेव्हा पण शरीरात बरेचसे बदल होतात. जसं की त्यानंतर स्त्री शरीरामध्ये प्रजनन क्षमता ही पूर्णपणे बंद होणार असते. दुसरं म्हणजे तो मार्ग बंद होणार असतो ज्याच्यातून दर महिन्याला तिचं शरीर शुद्ध होत असते. या सगळ्यामुळं शरीर काही लक्षणं दाखवते तेव्हा. त्यामध्ये बेसिकली काय होते, बऱ्याच स्त्रियांना शारीरिक त्रास होतात, त्यासोबत मानसिक त्रासही होतात. शारीरिक त्रासांमध्ये पूर्ण शरीर वेदना होणे, सांध्यांच्या ठिकाणी वेदना होणे, शरीरात रुक्षता येणे, केस गळणे, झोप कमी होणे, पोट साफ न होणे, भूक न लागणे, ही सगळी लक्षणं असतात. याशिवाय मानसिकमध्ये चिडचिड जास्ती होणे, चिंता वाटणे, छोट्या छोट्या गोष्टींवरून राग येणे. बऱ्याच स्त्रियांच्या स्वभावामध्ये फरक पडतोय. म्हणजे पहिल्यांदा जी स्त्री अतिशय प्रेमळ असते, सगळ्यांचं अगदी उत्साहात करत असते, तिला मग थोडे जास्त पाहुणे आले की त्रास व्हायला लागतो, दुसऱ्यांचं करताना त्रास व्हायला लागतोय आणि तिला स्वतःलाच या गोष्टीची पण चीड यायला लागले की कसं मला हे व्हायला लागले म्हणून. आणि बऱ्याचदा तिला स्वतःला कळतच नसते की नेमकं मला काय व्हायला लागले, म्हणून पण अजून जास्त त्रास होत असतोय. त्यामुळं बऱ्याचदा तिला रडू येते, उदास होऊन ती बसत असते किंवा कोणाशी बोलत नाही. ह्या सगळ्या मानसिक स्तरावरचे पण बदल तेव्हा घडत असतात. या काळामध्ये मासिक पाळी हळूहळू येणे कमी होते. काही जणांना सहा महिन्यांनी एकदा येते, काही जणांना तीन महिन्यांनी, किंवा थोडंसंच ब्लिडिंग होतंय, किंवा वर्ष वर्षभर येत नाही आणि त्यानंतर एकदा थोडंसं ब्लिडिंग होतंय. असं वेगवेगळी लक्षणं प्रत्येकीला दिसतात. त्यानंतर हळूहळू प्रजनन क्षमता पूर्णपणे बंद होते. ज्याप्रमाणे एखादं वटलेलं झाड आहे, त्याला पानं नाही लागत, फुलं नाही लागत, फळं नाही ते देऊ शकत, त्याप्रमाणे स्त्री शरीर होत असते आणि त्याच्यामुळं प्रचंड रुक्षता येते. दुसरं म्हणजे पित्त शरीरातलं कमी होते, म्हणजे पित्त जे आग्नेय गुणाचं असते पहिले ते पूर्णपणे कमी होते, त्यामुळे पचनशक्ती कमी होते. आणि दुसरं म्हणजे पूर्ण हातपाय गार पडायला लागतात, थंडी वाजायला लागते जास्त पहिल्यापेक्षा.
आणि त्यामुळं त्यांचं मॅनेजमेंट करण्यासाठी जो काही आहार असेल तो हा स्निग्ध असला पाहिजे, म्हणजे तूप, तेल याचं प्रमाण जास्त वाढवलं पाहिजे आहारामध्ये. याशिवाय पूर्ण अंगाला अभ्यंग करायला पाहिजे, जेणेकरून त्वचेच्या ठिकाणी जो वात प्रकोप झाला असेल तो कमी होईल. अभ्यंगासाठी अशा वेळी गरम तेल वापरायला पाहिजे. मोहरीच्या तेलासारख्या तेलाने पूर्ण शरीराला मसाज केल्याने ही लक्षणं कमी होऊ शकतात. दुसरं म्हणजे जे काही आतून तुम्ही तूप घेणार आहे ते औषधी तूप, डाळीमध्ये घृत याप्रमाणे औषधी तूप वापरलं तर जास्त फायदा होऊ शकतोय. काही स्त्रियांमध्ये चक्कर येणे, डोकं दुखणे, डोकं जड होणे, पूर्ण शरीरभर गरम वाटणे, मध्येच घाम जास्ती येणे अशा प्रकारची लक्षणे पण दिसतात. तेव्हा रक्तातलं पित्त वाढलेलं असते, म्हणजे जे काही लक्षणं दिसतात ते पित्तवृद्धीची असतात आणि त्यासोबत वायू पण वाढलेला असतोय, त्यामुळे ती लक्षणं दिसत असतात. ह्यालाच ॲलोपॅथीमध्ये हॉट फ्लॅशेस असं म्हणतात, म्हणजे गरम वाटतंय, थोड्या वेळाने परत घाम येतोय, हे सगळं होत असते. ह्याच्यामध्ये बेसिकली पित्त जे वाढलेलं आहे ते उष्ण गुणाने वाढलेलं असतंय. त्यामुळं आहारात जर तुमच्या असं काही असेल जसं की आंबट जास्ती खाणे, तिखट जास्ती खाणे, खारट जास्त खाणे, ह्या सगळ्या गोष्टी तेव्हा कमी करायला पाहिजेत आणि पित्ताची ट्रीटमेंट करायला पाहिजे. पित्ताची ट्रीटमेंटमध्ये पंचकर्म आपण करू शकतोय, ज्याच्यामध्ये विरेचन करू शकतोय, बस्ती करू शकतोय आणि पित्तशामक सगळी औषधं दिल्यानंतर हीच कंडिशन व्यवस्थित हँडल होते. तिसरी एक कंडिशन आहे ज्याच्यामध्ये अति चिंता करायची सवय लागते व्यक्तीला, म्हणजे घरातून बाहेर कोण गेलंय तर ते कधी येईल, ते व्यवस्थित येईल का नाही, अशा प्रकारचे सतत चिंता करत राहते ती व्यक्ती. आणि त्याच काळात जर समजा घरी दुसरं कोणी आलं, म्हणजे सून आली त्या ह्याच्यात, तर तिला जे काही हँडओव्हर करायचे आहेत गोष्टी, ह्या सगळ्याविषयी तिच्या मनात अतिशय आसक्ती निर्माण होते आणि त्यामुळे तिला मानसिक त्रास तेव्हा जास्त होत असतोय. आणि त्यामुळं जे काही चिडचिड होती, झोप लागत नाही, परत थोडं शंकेखोर स्वभाव होतोय, ह्या सगळ्या गोष्टीमुळं अजूनच म्हणजे इतर लोकांना पण त्याचा त्रास होतोय आणि त्या व्यक्तीला स्वतःलाही त्रास होत असतोय. अशा वेळी मानसिक जी काय औषधं असतात, म्हणजे जी मनाला थोडं शांत करतील, त्याच्यामध्ये शिरोधारेचा उपयोग होतोय. वेगवेगळी घृत आले आयुर्वेदात, त्याचा आपण इंटरनली यूज करू शकतोय. त्यासोबत शतावरी, अश्वगंधासारखी औषधं, आहारात गोड रसाचं प्रमाण वाढवणे, दूध तूप जास्ती खाणे, वेळेवर झोपणे, ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. आणि याशिवाय जे काय फॅमिलीमध्ये इतर सगळे लोक असतील त्यांनी हे समजून घेऊन की ही कुठल्या फेजमध्ये आत्ता आहे, त्याच्यासोबत त्यांचं बिहेवियर तसं असायला पाहिजे की तिला जो काही त्रास होतोय तो समजून इतर लोकांनी तिच्याशी कॉपरेट करायला पाहिजे. थोडक्यात काय, या कंडिशनमध्ये वात प्रकोप जास्त झालेला असतोय आणि हा वात पित्ताला आणि कफाला दोन्हीला पण डिस्टर्ब करू शकतोय, म्हणून वाताची ट्रीटमेंट जास्त प्राधान्यानं करण्याचा हा काळ आहे. याच्यामध्ये वाताची ट्रीटमेंट ही आयुर्वेदात जास्त श्रेष्ठ सांगितली, त्याच्यामध्ये बस्तीचा उल्लेख आहे. तर वेगवेगळ्या पद्धतीचे बस्ती आपण वेगवेगळ्या पेशंट अनुसार प्लॅन करून याच्यामध्ये अनुरोह बस्ती, अनुवासन ह्या सगळ्याचा उपयोग करून त्या व्यक्तीला सगळ्यात जास्त बरं वाटण्याचा सगळी योजना आपण करू शकतोय.
बस्तीमध्ये जी काही आपण द्रव्य वापरू त्याच्याने सर्व धातूंचं पोषण होण्यासाठी पण मदत होऊ शकते. किंवा जर एखाद्या ठिकाणी स्रोतरोध असेल तर तो निघून त्या व्यक्तीला जर समजा की बीपी सारख्या गोष्टी नाही होणार, डायबिटीज सारखे नाही होणार, ह्यासाठीचे आपण पण प्रिकॉशन घेऊन तशी ट्रीटमेंट पण करू शकतोय. त्यामुळं पंचकर्माचा या कंडिशनमध्ये अतिशय चांगला उपयोग होतोय. तर आपण जवळच्या वैद्यांना याबद्दल विचारा आणि ज्यांना पण अशी काही गरज असेल त्यांनी ट्रीटमेंट करून घ्यावी. आयुर्वेदात त्याच्यामध्ये फार चांगल्या ट्रीटमेंट्स आहेत. जेव्हा ॲलोपॅथीमध्ये फक्त कॅल्शियम सप्लिमेंट्स किंवा हार्मोनल सप्लिमेंट यापेक्षा फार जास्त काही केलं जात नाही, त्याच साईडला आयुर्वेदात भरपूर व्हरायटी ऑफ ट्रीटमेंट ह्याच्यामध्ये आहे आणि त्याचे चांगले रिझल्ट्स मिळतात. या माहितीचा तुम्हाला उपयोग झाल्यास इतरांना शेअर जरूर करा. आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. अशाच इंटरेस्टिंग विषयावर पुन्हा बोलण्यासाठी परत भेटू. तोपर्यंत धन्यवाद.